नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ. वकील साहेब, आपण दर्यापूर वकील संघाचे अध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत आहात आणि गेल्या कित्येक वर्षापासून माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा आपणास कदाचित समज आली असेल तेव्हापासून तर कॉलेज लाईफ असेल किंवा मग आता वकील संघाचे अध्यक्ष म्हणूनही आपण कार्यरत असला तरी आंबेडकरी चळवळीशी आपलं अत्यंत जवळचं नातं आहे.
हो, बरोबर आहे.
नुकतीच दोन दिवसावर विधानसभा येऊन ठेपली, तेव्हा या दर्यापूर विधानसभेला आपण कसे बघता?
या दर्यापूर विधानसभेमध्ये चौरंगी लढत आहे. प्रामुख्यानं शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जे अडसूळ उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये आणि वंचित बहुजन आघाडीचे अंकुश वाकपांजर यांच्यामध्ये सरळ लढत आहे. आणि या निवडणुकीमध्ये जे शिवसेना उबाठाचे जे लवटे आहेत आणि अपक्ष उमेदवार जे रमेश बुंदेले आहेत, तर या निवडणुकीमध्ये माझ्या अंदाजानं काँग्रेस या ठिकाणी चार नंबरला जाईल आणि बुंदेले या ठिकाणी तीन नंबरला येतील, अशी परिस्थिती सध्या विधानसभेची आहे.
बरं, तुम्हाला काय वाटते, वंचित बहुजन आघाडीचे अंकुश वाकपांजर जे उभे आहेत त्यांच्या विरोधात प्रहारचे अरुण वानखडेसुद्धा उभे आहेत, काही मतांचं डिवायडेशन होईल का?
नाही, मताचं डिवायडेशन होणार नाही. संपूर्ण आंबेडकर शक शक्ती जे आहे ते पूर्ण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारासोबत म्हणजे बाळासाहेबांच्या सोबत आहे. त्यामुळे आंबेडकरी मताचं या निवडणुकीमध्ये बिलकुल विभाजन होणार नाही.
बरं, आता सध्याची पोझिशन काय आहे, म्हणजे रा वाता रा दर्यापूर तालुक्यातील राजकीय वातावरण कसं आहे?
दर्यापूर तालुक्यातलं राजकीय वातावरण असं आहे की जे ओबीसी समाज आहे तो ओबीसी समाजात आरक्षणाच्या मुद्द्यावर ओबीसी समाजही म्हणजे निर्णायक भूमिका घेण्याच्या मूडमध्ये आहे. त्यामध्ये प्रामुख्याने धनगर समाज असेल, माळी समाज असेल, तर जे हे आरक्षण म्हणजे यांचं आरक्षण संपणार आहे असं बा बाळासाहेबांनी त्यांना इशारा दिलेला आहे की तुमचं आरक्षण धोक्यात आहे. त्यामुळे दर्यापूर तालुक्यातला जो ओबीसी वर्ग आहे, ओबीसी वर्ग वंचित बहुजन आघाडीच्या दिशेने वळणार आहे असं माझं मत आहे.
बरं, मला सांगा, आपण खल्लार सर्कल ही तुमची जन्मभूमी आहे.
हो
खल्लारमध्ये दोन दिवसाआधी काहीतरी राडा झाला, काय सांगाल?
हो. खल्लारमध्ये काय झालं की रमेश बुंदेलेच्या प्रचारार्थ नवनीत राणा खल्लारमध्ये आल्या होत्या आणि खल्लारमध्ये त्यांनी एकतर म्हणजे त्यांची सभा नियमबाह्य झाली, त्यांचा वेळ संपला होता दहापर्यंत जो सभेचा वेळ आहे, तर माझ्या माहितीप्रमाणे की त्यांनी वेळ संपल्यानंतर सुद्धा बेकायदेशीर त्या ठिकाणी म्हणजे भाषणे केली, कार्यक्रम घडवून आणला. त्यानंतर हिंदू मुस्लिममध्ये जाणीवपूर्वक दंगल व्हावी म्हणून त्या ठिकाणी त्यांनी एक म्हणजे एक राजकीय स्टंट तयार केला आणि त्यामधून बऱ्याच मुस्लिम बांधवावर गुन्हे दाखल झालेले आहेत. तर मी काल माझी मी काल माझ्या गावामध्ये जरा खल्लार येथे गेलो, मी तेथील लोकांना भेटी दिल्या आणि त्या ठिकाणी संपूर्ण जे खल्लार गाव आहे, खल्लार गाव विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याच्या बेतात आहे आणि त्यांचं तसं ठरलेलं आहे की ते विधानसभा निवडणुकीमध्ये सहभाग घेणार नाही.